आता मित्रांनो आपण या दादांना विचारू यांनी यांनी काय सांगितलंय काय सांगितले या दुईचे साडे तेरा हजार रुपयामध्ये बोकड आहे का?
साडे तेरा बोकडी दोन्ही बघा.
दोन्ही पण बोकड आहे मित्रांनो. साडे तेरा हजारामध्ये दोन्ही पण बोकड आहे. यांचे काय सांगितले?
यायचे कोका माझा असं आहे का?
युट्यूब चॅनल आहे.
सात साडे सहा हजार रुपये.
सार सकट सहा हजार रुपयाने का? व्हिडिओ मार्फत आले तर कमी होतील ना थोडे? व्हिडिओच्या मार्फत आले तर?
हा, कमी होते ना.
व्हिडिओच्या मार्फत आले तर मित्रांनो नक्कीच कमी होतील.
साडेपाच हजार रुपये देऊ.
साडेपाच हजार रुपयाने देऊ व्हिडिओ मार्फत आलेल्यांना.
पण बोलत अजून कमी देऊ.
समोर आल्यावर साडेपाच हजार रुपयामध्ये पण कमी होतील नक्कीच. बघू शकता मित्रांनो.
दोन घ्या.
यांना आपण आपण यांचा नंबर विचारू. नंबर सांगा भाऊ.
Nine one four six four six four six seven nine.
यांचा नंबर आहे मित्रांनो. यांनी भरपूर अशी चांगली किंमत सांगितलेली आहे. आपण या भैयाला विचारू या बकरीची किंमत काय सांगितली. या बकरीची किंमत सव्वीस हजार रुपये. सव्वीस हजार रुपये सांगायला आहे. पाठबोकड आहे हिला.
पाच
पाचने सव्वीस हजार रुपये सांगायला आहे.
व्यवहारमध्ये बसलं कमी जादा होऊन जाईल.
व्यवहारमध्ये नक्कीच कमी होतील. व्हिडिओ मार्फत आल्यावर नक्कीच कमी होतील. बघू शकता याचे सड पण बघू शकता आपण. तुमचा नंबर सांगा भाऊ. पुढं
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याण्णव एकोणचाळीस.
बकऱ्या आवडल्यास नक्की यांना कॉन्टॅक्ट करा. बघू शकता. चला मित्रांनो आपण या भैयाला विचारू याने काय सांगितलं. काय सांगितलं भैया?
सांगा तेरा हजार.
सांगायला तेरा हजार रुपये. पाट एक बोकड आहे. दोन्ही बोकडे आहे. कोणत्या जातीचे आहे?
सोजत क्रॉस आहे.
सुजित क्रॉस आहे. बघू शकता मित्रांनो दोन्ही बोकडे आहे या भैयाकडे. चला आपण यांना विचारू. बघू शकता. काय सांगितले?
कोणीचे?
हा दोन्हीचे सव्वा सात हजारामध्ये दोन्ही.
सव्वा सात सांगितलं.
कोणती जाते?
हे होय.
कोणती जाते म्हणजे?
कोटा म्हणते ते.
गोटा जातीचे आहे. बघू शकता. हे बोकडा आहे गोटा जातीचा.
नाही, हे पाट आहे पाट आणि
ही पाट आहे का? ही पाट आहे आणि ही गावरान बोकड आहे. चला तर मित्रांनो आपण या बाबांना विचारू यांची काय सांगितले?
घ्या ना, कोणता घ्यायचा?
काय सांगितलं? काय सांगितले?
घ्या साडे सोळा द्या.
साडे सोळा. आपल्याला घ्यायचं नाही, आपण युट्यूबला व्हिडिओ काढतो. साडे सोळा हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. कोणती जात आहे? कोणती जात आहे?
हे आपली गावरानमधली
गावरानमधली जात आहे मित्रांनो. साडे सोळा हजार रुपये. याचे काय सांगितले? दुईचे साडे सोळा आहे मित्रांनो. चला मित्रांनो आपण यांना विचारू. बघू शकता. काय सांगितले दादा हिचे? दुईचे
दोनशे तेरा हजार.
दुईचे तेरा हजार. कोणते जाते?
हे गावरानमधले
गावरानमधले आहे. ह्यो बिट्टल आहे का? बघू शकता बिट्टल आहे. हे जे साडेसहा हजार रुपये का? बघू शकता. यांचे काय सांगितले सारेचे? सात सात हजार रुपयाने का? कोणते जाते?
गावरानमधले
सारे गावरानमधले. तुमचा नंबर सांगा भाऊ.
शहाण्णव झिरो सात दहा अठ्ठावीस त्रेसष्ट. बोला ना, घ्या ना सात.
बघू शकता, आवडल्यास यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. चला मित्रांनो आपण मेंढी बाजार बघू कसा आहे घोडेगाव मधला. किंमत पण बघू आपण कशी आहे. काय सांगितले दादा? काय सांगितले?
साडेपाचशे सांगितले.
साडेपाचनी. साडेपाचनी सारे आहे मित्रांनो, बघू शकता. साडेपाच हजार. आणि कोणते जाते?
ते लांब शेपटे आहेत आणि गावरानी.
गाव निजापुरे आहे जात. मला पण एवढं नॉलेज नाही मित्रांनो, बघू शकता आपण. चला तर मित्रांनो आपण याला विचारू यांनी काय सांगितलंय. काय सांगितले भाऊ? तीस हजार रुपये सांगायला आहे का? तीस हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो, बघू शकता. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा भाऊ.
सत्त्याण्णव तीस चौऱ्याहत्तर सत्तावन्न सत्याहत्तर.
हा का, त्यांचा नंबर आहे. तुम्हाला जर आवडल्यास त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता मित्रांनो मेंढी बाजार. काय सांगितले?
लावरी लावरी
काय किती सांगायला?
नाही ना,
सांगायला किती?
दोन पाहिजे एक
एकच याला याचे सांगा.
साडेबारा हजार.
साडेबारा हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. आपण युट्यूबला व्हिडिओ काढतो, आपल्याला घ्यायचे नाही आहे. बघू शकता मित्रांनो घोडेगाव मेंढी बाजार कसा आहे.